नमस्कार, मी महेश दत्तात्रय विशे, डोंबिवली नागरी सहकारी बँक टिटवाळा शाखेचा कर्मचारी. आपल्या बँकेने नुकताच आपल्या ग्राहकांच्या सेवेसाठी क्यू आर कोड लॉन्च केलेला आहे. तरी आपल्या टिटवाळा बाजारपेठेतील भाग्यलक्ष्मी हार्डवेअर हे त्याचे लाभार्थी आहेत, ते त्याचा उपयोग करत आहेत. तर आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात, त्यांना अं, त्या संदर्भातली त्यांची काय माहिती आहे, आता त्यांच्याकडे प्रत्यक्ष आपण जाणून घेऊयात. बरं, या संदर्भातलं तुम्हाला काय म्हणता येईल का? बँकेने तुम्हाला क्यू आर कोड दिला.
ही क्यू आर कोड खूप छान आहे. याच्यात दोन दिवसात तीन चार दिवस चार ता चारदा सेटलमेंट होतं आणि याच्या स्पीकर पण आहे आणि ती मोबाईलवर पण आवाज येतं.
मोबाईलवरचा आवाज व्यवस्थित येतोय तुम्हाला?
व्यवस्थित येतं.
मेसेज कसा येतो तुम्हाला त्याचा स्कॅन केल्यानंतर?
पटकन मेसेज येतं लगेच.
खुश आहात तुम्ही या संदर्भात?
बिलकुल खुश आहे.
तुम्हाला जे पैसे येतात स्कॅन केलेले, त्याचा रिपोर्ट तुम्हाला येतोय का? मेसेज येतोय का तुम्हाला?
एक एक रुपयाचा त्याचं सेटलमेंट आम्हाला दिसतं आणि ते सगळं आम्हाला ती ॲपवरून सगळं माहिती पडतं असं.
बरं, ऍपचं कसं आहे तुम्हाला त्याच्यातली सुलभता कशी आहे?
ॲप चांग खूप चांगलं आहे, सगळं चांगलं दिसतं, लगेच दिसतं आणि सेटलमेंट पण लगेच होतं.
बँकेने तुम्हाला याचं ऍप दिलेले आहे, अं, त्यामध्ये तुम्हाला ज्या मिळणाऱ्या सोयी आहेत, तुमच्या ज्या उपयोगाच्या आहेत, त्या तुम्हाला मिळतात का?
सगळं मिळतं आणि ती चांगलं आहे आणि आम्ही आम्हाला कस्टमर कस्टमरला सगळ्याला सांगता की तुम्ही याला वापर करा आणि याला याच्यावर तुम्ही पैसे पाठवा.